पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय सातारा येथील विद्यार्थी वेदांत सुधीर आळे याने परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या सातव्या आवृत्तीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्मार्ट ट्रान्सपोर्टशी संबंधित मॉडेल सादर केले. मॉडेलचे मार्गदर्शक भौतिकशास्त्राचे शिक्षक रोहित वालिया यांनी सांगितले की, गेल्या वर्षीच्या दिल्लीच्या प्रगती मैदानाच्या भारत मंडपममध्ये परीक्षा पे चर्चा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील निवडक विद्यार्थी आणि त्यांचे पालक आणि शिक्षक यांच्याशी चर्चा केली आहे. यामध्ये सातारा येथील पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालयाचा इयत्ता नववीचा विद्यार्थी वेदांत सुधीर आळे यांनीही सहभाग घेतला. या विद्यार्थ्याने कामाचे मॉडेल पंतप्रधानांसमोर दाखवले. हे मॉडेल विकसित भारतातील वाढत्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासाच्या निर्धारावर आधारित होते, ज्यामध्ये वायपरचे कार्यरत मॉडेल तयार करण्यात आले होते, जेणेकरून ड्रायव्हरला पावसाळ्यात ट्रॅफिकमध्ये साईड मिररमधून पाहण्यात अडचण येऊ नये. हे मॉडेल राष्ट्रीय स्तरावर नवोदय विद्यालय समितीने निवडलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित बारा मॉडेलपैकी एक आहे. वेदांत आळे या विद्यार्थ्याने बनवलेले मॉडेल शाळेच्या प्राचार्य श्रीमती अन्सी एजे व उपप्राचार्य राज राजुल शामकुवर यांच्या मार्गदर्शनाखाली व भौतिकशास्त्राचे शिक्षक रोहित वालिया यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आले आहे. शाळेची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी अपेक्षा महेंद्र गायकवाड हिला कला शिक्षक प्रशांत पी हरदास यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या पी पी सी दोन हजार चोवीसवर तयार करण्यात आलेल्या कलाकृतीचे प्रदर्शन परीक्षेवरील चर्चेच्या कार्यक्रमात करण्यात आले. कार्यक्रमानंतर नवोदय विद्यालय समितीचे आयुक्त विनायक गर्ग यांनी तसेच सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांनी विद्यार्थी वेदांत आळे व शिक्षक रोहित वालिया यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. प्राचार्या श्रीमती अन्सी एजे यांनीही शाळेची उपलब्धी असल्याचे सांगितले.
नमस्ते, मी वेदांत सुधीर आळे, पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय सातारामध्ये कक्षा नववीचा छात्र आहे. मी स्मार्ट मी यापूर्वी अनेकदा परीक्षा पे चर्चावरील कार्यक्रम बघितले होते व त्यावर प्रेरित होऊन मी स्मार्ट ट्रान्सपोर्टेशन या थीमवर एक प्रोजेक्ट बनवला होता. हा आणि हा प्रोजेक्ट परीक्षा पे चर्चासाठी सिलेक्ट झाला. यासाठी मला माझ्या विद्यालयातील प्राचार्य मॅडम, व्हाईस प्रिन्सिपल सर आणि माझे फिजिक्स टीचर वाले सर यांनी प्रोत्साहित केले व अनेक शिक्षकांचे मार्गदर्शन मिळाले. मी दिल्लीत गेल्यावर तिथे परीक्षा पे चर्चामध्ये मला खूप चांगला अनुभव आला व मला दिल्लीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींसमोर माझा प्रोजेक्ट प्रस्तुत करण्याचा चान्स भेटला व मी तिथे जाऊन त्यांच्यासमोर प्रोजेक्ट प्रस्तुत केला. त्यांनी मा त्यांनी मला त्या प्रोजेक्टवरून खूप प्रोत्साहित केले. धन्यवाद.
नमस्कार, मी अपेक्षा महेंद्र गायकवाड, इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. मी पी एम श्री स्कूल, जवाहर नवोदय विद्यालय, सातारा इथली स्टुडंट आहे. माझी निवड प्र परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात माझ्या ड्रॉइंगचे सिलेक्शन झालं आहे. मी या चित्रात माझ्या चित्राचे how to reduce stress he theme बनवली होती. यामध्ये मी मुलांनी त्यांचे स्ट्रेस कसे घालवले पाहिजे, त्यांनी टाईम टेबल बनवलं पाहिजे, त्यांनी त्याच्या गोल्सला अचीव करण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यांनी जेवण कसं घेतलं पाहिजे, त्यांनी टेन्शन न घेता कसे अभ्यास केला पाहिजे, हे सर्व सांगण्यात आलं आहे. एवढा सगळा प्रोग्राम मध्ये मला मला जाता आलं नाही, पण यासाठी मला माझ्या प्राचार्य मॅडम ॲन्सी जॉर्ज ह्यांनी आणि उपप्राचार्य सर श्यामकुवर सर आणि माझे मार्गदर्शक सर हरदास सर यांनी खूप मदत केली. मी यांचे आभार मानते. धन्यवाद.
परीक्षा पे चर्चा इस सातवें पर्व के लिए हमारे विद्यालय से क्लस्टर लेवल पर बहुत सारे पेंटिंग्स बच्चों के लिए हम लोगों ने तैयार किए थे। उसमें से एक पेंटिंग हमारा क्लस्टर में सिलेक्ट हुआ था, जो कि बाद में रीजनल लेवल पे भी सिलेक्ट हुआ और उस बच्ची का नाम है कुमारी अपेक्षा महेंद्र गायकवाड़। इस पेंटिंग में जो प्रधानमंत्री जी ने जो थीम हमको सुझाव में दी थी, उसमें से कई सारे थीम पर लगभग पच्चीस बच्चों ने तैयारी पूर्व तैयारी के रूप में काम किया था और बाद में एक पेंटिंग सिलेक्ट हुआ था, जो भारत मंडपम में हमारे लड़की का एक पेंटिंग प्रदर्शित भी हुआ था। और परीक्षा पे चर्चा इस विषय पे काफ़ी अच्छा तैयारी बच्चों ने किया था और बच्चों में अवेयरनेस लाया।
नमस्कार, मी राजू लंकाराम श्यामकर, उपप्राचार्य, जवाहर नवोदय विद्यालय, क्षेत्रमाऊली, सातारा. ह्या वर्षीच्या परीक्षा पे चर्चा व्हर्जन सात मध्ये आमच्या विद्यालयातील एका विद्यार्थ्याची निवड त्याच्या सद्गुणामुळे झालेली आहे. मुलाचे नाव वेदांत सुधीर आडे, वर्ग नववीमध्ये शिकतो आहे आणि त्याला विज्ञानाची फार आवड असल्यामुळे ह्या मुलाने model automatic rain sensing side mirror wiper नावाचं एक मॉडेल तयार केलं. ह्या मॉडेलची थीम अशी होती की स्मार्ट ट्रान्सपोर्टेशन किती चांगल्या प्रकारे करता येईल. जर रस्त्याने जात असताना आपल्या गाड्यांना, चार चाकी गाड्यांना हा जर वायपर जर लावला तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे काही धोके उद्भवतात ते धोके उद्भवणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी तयार करण्यासाठी किंवा हा मॉडेल तयार करण्यासाठी विद्यालयातील फिजिक्स म्हणजेच पदार्थ विज्ञान शिकवणारे आमच्या विद्यालयातील शिक्षक श्री रोहित वालिया सर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्याचे पालक, विद्यालयातील प्राचार्य व सर्व शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हे एक मॉडेल सुंदर प्रकारे बनविलं गेलं आणि त्याचं प्रेझेंटेशन ह्या मुलांनी परीक्षा पे चर्चा ह्या सत्रामध्ये देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या समोर केलं, ज्याच्यामुळे मुलाचं जे सर्वांगीण विकास आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा फोफावला व त्यामुळे मुलगा फारच जिल्ह्यामध्ये त्याची चर्चा होत आहे. नमस्कार.
Uh, good evening, everybody. On the occasion of Pariksha Pe Charcha seven point zero at Bharat Mandap, New Delhi, one of our students from J N V Satara, uh, Master Vedant Sudhir Ale, participated in science exhibition under the theme Smart Transportation. He prepared a working model of automatic rain sensing side mirror wiper and presented his model in front of Honorable Prime Minister Sri Narendra Modi ji. Also, one girl, Miss Apeksha Gaikwad from our school, uh, her painting was selected for presenting on the same occasion of Pariksha Pe Charcha, and our congratulations and best wishes to both the students. Thank you.
Kranti Surya news.
Kranti Surya news.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.